लागला, त्यानं फडी काढली होती.
वरून तिकडे
हां.
फडी काढली म्हणून मी आणलं तिकडून पाहिलं तर इथं लाकूड बिकूड नाही आहे काय.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललो आहे एका अपंग शाळेमध्ये. तिथे एका हौदामध्ये दोन इंडियन स्पेक्टिकल कोबरा असे साप पाडलेले आहे. त्यांनी मला फोटो टाकलेला आहे मित्रांनो. तर आपण त्यांना लवकरच पकडण्यासाठी तिथे चाललो आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसा वाटेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि साप आपण त्यांना कशा प्रकारे त्या हौदामधून बाहेर काढलं ते बघा. आणि त्या सापाची थोडीफार माहिती पण सांगितलेली आहे, जेणेकरून तुम्हाला पण कुठे साप दिसला तर थोडंफार कळेल तरी साप कोणता आहे काय. तर चला मित्रांनो, आपण तिथं आलेलो आहे आता. एक मिनिट.
त्या इटीमध्ये एक गेलाय तिथं.
आ कोणत्या त्या विटामध्ये पण आहे का?
हा,
ठीक आहे, तर तिथं जवळ गेले की हे करशील.
एक एकच दिसला होता तिथं.
तिथं दोन येतात आणि त्या इटी इटी मध्ये एक होता.
पत्थर काढला का तेव्हा हे अलीकडलं दिसलं मग पट त्याला शिकवलं.
आमचा नवीन व्हिडिओग्राफर होतो.
हा, मी काढतो ना मग माझ्याकडे दिलं.
हे बघ, इथं आता हे दिसायला लागलं का, याला झूम करायचं असं. ठीक आहे. तर मित्रांनो, इथं दोन इंडियन्स प्रॅक्टिकल कोबरा आहे. हे हौदामध्ये पडलेले आहे बघा. हे हौद त्या विटामधला आणायचा का पहिले?
कोणतं आहे मग?
पहिले विटातला बघून घेऊ. हे काय पळून नाही जाणार.
हा, मी नाही पाहिलं, यानं पाहिलं
केवढा आहे, मोठा आहे का छोटा आहे?
असंच
ते.
सेम आहे का? चला मग ते तिकडं लवकर लवकर काढ.
असं फडी काढून वर होता, हे पाहिलं आणि तिकडे पाहायला निघालो, मग ते तिकडून सरळ ते एक लगे मग आम्ही इकडं.
हां, गाडीची स्टिक घे शंभू.
हा,
हे पाय सकाळी किती वाजता पाहिले काय नाही.
सकाळी तुम्हाला फोन केला लगेच.
हा,
हम्म विटा काढावं लागेल नाही आहे ना?
इतके हा
नाही बघायचा काय हो?
तो आहे ना इथं इथं जाता कुठं लांब आहे का?
त्या या झाडावर चढू लागला ते वर, तिथं त्या त्या
कोणत्या?
ह्या झाडावरून तिकडे गेली.
झाडावर चढू लागला, त्यानं फडी काढली होती.
हां,
फडी काढली म्हणून मी आणलं तिकडून पाहिलं तर इथं लाकूड बिकूड नाही आहे काय, म्हणून जवळ आलं तर ते सरळ लगे याच्यात घुसला.
हम्म चला.
चला.
ए आहे ना मोठा बांबू आहे ना,
हा, हे काय हे
एवढं पुरतो का?
हे पाहिजे असेल तर हे घेऊ, हे पाहिजे असेल तर हे घेऊ.
द्या कोणतं.
कोणतं देऊ?
ए थैली घे आपल्या गाडीची, सापाची बॅग.
कोणतं देऊ? हे देऊ तर ते आणू.
ते पलीकडे गेलं एक.
चान्सच नाही त्याला कुठं जायला.
नाही जात नाही कुठं ते. आता फणी काढणार.
वा.
आहे ना,
हम्म. ते कोणते?
धर पकड.
पण हे काऊन नाही वळवळ करायला लागलं?
करते करते ते आता बसलेले ना.
ते बरोबर ते
दिसला त्याच्याकडे गेलं.
विशाल आहे ते. ते बघ.
हम्म
ओ.
धर, चालूच आहे, बंद नको. हात
त्याला भरणी लागेल का?
नाही, थैली आमच्याकडे.
नाही, ठेवली आहे ना त्यांची.
एवढं घेऊन
काही आहे का?
हम्म.
लोक पुरे घ्यायचे
अरे भाऊ टाकायला आहे का म्हणा?
काही नको करू आता.
मग मी बांबूला
काही आकुड्यासारखं आहे का?
आकुड्यासारखं. आता आकुड्यासारखं काय ते सगळं झालं ना.
हा ना,
ही ही तुम्ही बरोबर.
हा तो गदा
ते पाहताची माणूस त्या पलीकडे आता
पाण्यात नाही उतरत.
ते याच्यावर येत होते.
हम्म लांब
त्या बांबूला बांधून नाही अर्धा आता पलीकडे.
घे थैली द्या इकडं, तू राहू दे. थैली घ्यायची.
हे बम बम भोले, किसी के कारण सामने क्या मेरे बाबू. ठेव का?
ठेव खाली, खाली ठेव.
अरे भाऊ किती
इकडे शंभर
हे कोण आहे बाळा हे?
ते ना मग तू मी लवकर आता त्याला आवाज येतो यायला.
हम्म. टेक्निकल
इकडे
टेक्निकल रे बाबू.
एवढाच येते.
हम्म? नाही, छोट आहे.
तिकडे जा, समोरचा आहे तो. काती कात पण काढून टाकलेलं त्यांनी पाण्यामध्ये.
हा, लय दिवसाचं हे
इथं उभा राहायच्यावर मोबाईल नीट पकड.
डबान जाय असं क्रॉस मध्ये जाय ना.
दमन. मग
अलीकडे.
हम्म, जाय पलीकडे. हा, खाली झूम करून घे.
कब छुटेगा रे भाई तू.
डबान रे बाबा.
बस सोडा. हम्म, छोटा थोडा परेशान पण
ते बंदी नाही ना.
हम्म, आता मग येऊ.
अंडे.
आहे.
घ्यायला बांधायला त्याच्यात.
काय ते बांधायला बांधायला
चालू थोडं.
हे घे.
हा ना इकडं
आहे का ते काय आणायचं
कस काय पडलं त्यात ते?
लय दिवसांनी पडले असन.
लय दिवसाच पाय आम्ही ते ना त्यात पा पत्र टाकेल होते,
याला हे झ- झाकलेला होता ना पुरं पत्र.
हो का?
तर पाणी किती आलं म्हणून पाहायसाठी उघडलं
हा,
बघा रिंगाने पाणी.
आम्ही.
एक सकाळी पाहिले आणि मग मला फोन लावले, मग मी आलो, मग तुला लावलो.
आणि मग तिथला ते इकडला पाहिला म्हणून सना तिथला ते.
दोरी तुटती दिली बाबा तिथे.
दोरी द्या ना दुसरी चांगली.
तुटली काय?
हा,
कुचकी तुटली.
हा बा. असं थोडीच येऊ शकते. बाप, कसं करायला मधून ते फुसकून
हा बघ,
गेले आता दोघं सोबत. ये हुई ना बात, ऐसा पकड़ना पड़ता. देख ले, ये अनुभव हीच खात्री है बेटा.
झालं तर चला.
झालं क्या?
काही चिल्लर पाणी द्या, पाच पन्नास रुपये असेल तर मावशी.
तर मित्रांनो, आपण इंडियन स्पेक्टिकल कोबरा पकडले होते. तर आपण आता रिलीज करण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यामध्ये आलेलो आहे. तर थोडं वातावरण पण पावसाचं झालं होतं आणि पाऊस पण खूप पडला. तर आपण ते हौदामधून काढले होते. आता किती दिवसापासून पडलेले असेल ते नाही माहिती. तर आपण टाईम न घालता त्यांना आता इथं रिलीज करूया. तर तुम्ही बघा, दोन्ही आपण पकडलेले आहे. या इकडे. जवळ आहे. बघा, दोन कोबरा. तर यांना आपण इथं रिलीज केला आहे. एक पुढे गेला ना, हा पण चालला आता. हा, तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल. हे बघा, हा इथं थांबला, तो पलटला. हे असं फणी काढून चालायचं कारण म्हणजे समोरच्याला भीती दाखवण्याचं आहे की बाबा माझ्याजवळ येऊ नका म्हणून. हे बघा ते कुठं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ काढणारा छोटा मुलगा होता, त्यामुळं त्याने माझा फेसच कट केला, त्याला काय मोबाईल पकडता नाही आला. तर चला, काही प्रॉब्लेम नाही, तसं पण व्हिडिओमध्ये साप दिसला ते महत्त्वाचं आहे आपल्याला. तर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओ.